Salman Khan, ज्याच्या नावावर बॉलिवूड थरारतो आणि भाईजान म्हणून कोट्यवधी चाहत्यांचे मन जिंकले, पण एका वाक्यामुळे पाकिस्तानने त्याला थेट दहशतवादी घोषित केले. हो, चौथ्या शेड्यूलमध्ये म्हणजेच काय? बलुचिस्तानवर केलेल्या विधानाचा इतका मोठा परिणाम का झाला? सौदीमध्ये तीन खान सोबत असताना मंचावर सलमानने बोललेलं ते एक वक्तव्य आज संपूर्ण पाकिस्तानला संतप्त करतंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ, पाकिस्तान सरकारची अधिकृत अधिसूचना, वादाचा विस्फोट आणि बलुचिस्तानच्या नेत्यांचे सलमानला समर्थन. हे केवळ जीभ घसरली म्हणून घडलं की सलमानने हेतुपूर्वक ताकद दाखवली? या घटना आता भारत पाकिस्तान सांस्कृतिक संबंध, सामाजिक मीडिया आणि राजकारणात नवा रंग भरत आहे. आजच्या या भागात जाणून घेऊया सलमानच्या एका वाक्याने उडवलेल्या वादाची ठिणगी. नमस्कार, तुम्ही पाहता Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. सौदी अरेबिया जॉय फोरम दोन हजार पंचवीस मध्ये शाहरुख, आमिर आणि सलमान एकत्र मंचावर होते. भारतीय चित्रपटांची लोकप्रियता सांगताना सलमान म्हणतो, येथे बलुचिस्तान, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधले लोक आहेत, सर्वजण इथे काम करत आहेत. फक्त एका वाक्यात सलमानने बलुचिस्तान आणि पाकिस्तान वेगळे आहेत असं दर्शवलं आणि हा उल्लेख सोशल मीडियावर वादाचं कारण बनलं. सलमानच्या वक्तव्यावर पाकिस्तानने तीव्र प्रतिक्रियाही दिली. सरकारच्या मते हे वक्तव्य त्यांच्या राष्ट्रीय सार्वभौमत्तेवर थेट हल्ला आहे. पाकिस्तानने सलमान खानचे नाव दहशतवाद विरोधी कायदा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या चौथ्या अनुसूचीमध्ये जोडले. कायद्याच्या या यादीत त्याने संशयितांची नावं, मालमत्तेवर नियंत्रण आणि प्रवास नियंत्रण यासारखे कठोर निर्बंध येतात. सलमानवर देशात प्रवेश, आर्थिक व्यवहारांवर बंदी आणि सतत देखरेख लागू होतील असा दावा सरकारने केलाय. पाकिस्तानमधली चौथी अनुसूची हे दहशतवादी किंवा संशयित व्यक्तींच्या यादीसाठी लागू होतं. या यादीत नाव आल्याने संबंधित व्यक्तीची ओळख, दुर्बंध आणि सरकारी चौकशी या सगळ्या प्रक्रिया सुरू होतात. वास्तविक पाकिस्तानचे हे कायदे भारतीयातील व्यक्तींना लागू नाहीत, त्यामुळे सलमान खानवर पाकिस्तानच्या मर्यादा बसतात. भारतात त्याच्यावर कोणतीही बैठक किंवा अटक शक्य नाही, कारण भारत पाकिस्तानमध्ये प्रत्यार्पण करार अस्तित्वातच नाही. सलमानचं मन घसरलेलं हे वाक्य व्हायरल होताच ट्विटर, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हॅशटॅग ट्रेंड सुरू झाला. Hashtag Pakistan versus Salman, hashtag stand with Salman आणि हॅशटॅग बलोचिस्तान सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय. काहींनी सलमानला पाठिंबा दिला, काहींनी पाकिस्तानला तिखट उत्तर दिलं, तर भारतात सलमानच्या चाहत्यांनी वादाचा निषेध केलाय आणि अभिनेता कायदेशीर प्रक्रियेत अडकेल का अशी चिंता व्यक्त केली जाते.
बलुचिस्तानमधील स्वातंत्र्य चळवळीच्या नेत्यांनी सलमानच्या समर्थनार्थ पुढाकार घेतलाय. एका नेत्याने तर चक्क सार्वजनिकरित्या म्हटलं, या विधानामुळे साठ दशलक्ष बलोच नागरिकांना आनंद झालाय. हे विधान बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता मिळण्यासाठी जगाला संदेश देतं. बलुचिस्तान प्रांतात दीर्घकाळ स्वातंत्र्याची चळवळ सुरू आहे, त्यामुळे सलमानचं विधान त्यांना हवं हवंसं वाटलं. मात्र मीडिया आणि काही फॅक्ट चेक संस्थांनी पाकिस्तान सरकारचा अधिकृत तक्रारपत्र खरं आहे की बनावट हे अजून स्पष्ट केलेलं नाही. काही व्हायरल झालेली पीडीएफ नोटिफिकेशन्स नकली असल्याचा देखील दावा सर्वत्र चालतोय. म्हणजेच वाद अजूनही सस्पेन्समध्येच आहे. सलमान किंवा त्याच्या टीमने अजूनही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. पुढे काय होईल हे काहीही सांगता येत नाही. वादाचा अंतिम निर्णय पुढे येणार आहे का? सरकारी कायदा फक्त त्यांच्या देशातच लागू होतो, त्यामुळे पाकिस्तान सलमानला अटक करू शकत नाही. भारताशी प्रत्यार्पण किंवा आपसी कायदेशीर मदत करार नाही, त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या ही कारवाई केवळ पाकिस्तानी भूमीतच खुळखुळीत आहे. सलमान खानच्या एका छोट्या वाक्यामुळे आधी न घडलेलं आंतरराष्ट्रीय वाद उफाळून आलंय. राजनैतिक, सांस्कृतिक आणि सोशल मीडिया स्तरावर चर्चेचं वादळ निर्माण झालंय. बलुचिस्तानच्या नेत्यांनी आनंद तर व्यक्त केला आहे. पाक सरकार वाद सुरू आहे आणि कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया अद्याप येणं बाकी आहे. ह्या प्रकरणात आणखीन काय अपडेट्स येतील हे बघणं मात्र महत्त्वाचं ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच अपडेट्ससाठी बघत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.